पालघर जिल्ह्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्याच्या सोबतच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याचा सुद्धा बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. आता सध्या माझ्यासोबत पालघरचे आमदार शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र गावित आता माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगणार की या ठिकाणी बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे, पालघर मध्ये नगर परिषदांचा प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे, एकंदरीत सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती आपण काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि महानगरपालिका या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याचा त्यानुसार आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी परवाच्या दिवशी मला शनिवारी त्या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्या ठिकाणी येत आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी प्रचारात आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी मागील साडेचार पाच वर्षामध्ये या राज्याच्या एक विकासात्मक आणि रचनात्मक दृष्टिकोनातून जे काही काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या येण्याने, त्यांच्या प्रचाराने या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आणि नगरपालिकांना त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश मिळेल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे.
शनिवारी जी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे नेते यांची जी सभा आहे याचा नेमका जिल्हा परिषद या पालघर जिल्ह्यामध्ये काय फरक पडू शकतो?
बघा, शेवटी ते आमचे नेते आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्याच्या म्हणजे आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने सरकार आणलं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या, म्हणजे लाडकी बहिणीसारख्या अत्यंत क्रांतिकारक अशा प्रकारच्या योजनांमुळे या ठिकाणी लाडका भाऊ असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, पेन्शनर असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील आणि या ठिकाणी एकूणच या राज्याच्या विकासामध्ये त्यांचा मोठा सह म्हणजे सहभाग असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांनी भरभरून जवळजवळ महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार आले आणि त्यामुळे या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांविषयी विशेष आकर्षण आहे आणि त्यांच्या येण्याने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती आणि नगरपालिकांवरती या ठिकाणी निश्चितच खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रभाव होईल आणि या जिल्ह्यावरती शिवसेनेचा भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकेल.
हे होते पालघरच्या पालघरचे आमदार राजेंद्र गावित आणि निश्चितच या पालघरमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार, कारण तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतची या ठिकाणी निवडणूक होते आणि प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रचाराची सभा आहे. निश्चितच याचा फायदा या ठिकाणी होईल आणि पालघर जिल्ह्याला पुन्हा एकदा भगवा झेंडा या ठिकाणी दिसेल असा विश्वास सुद्धा या ठिकाणी व्यक्त केला आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Palghar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.